समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
वडूज येथील शिवाजीनगरमधील युवा नेते अक्षय राजेंद्र थोरवे यांची भाजपा युवा मोर्चाच्या खटाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. श्री थोरवे हे लोकसभा विधानसभा निवडणुकीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रियपणे कामकाज करत आहेत. त्यांच्या विधायक कामाची दखल घेऊन पक्षाचे नेते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांची तालुका अध्यक्षपदी निवड केली आहे. त्यांना नियुक्तीपत्र देताना माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनिया गोरे, तालुका अध्यक्ष अनिल माळी आदी उपस्थित होते. या निवडीबद्दल त्यांचे नामदार गोरे, डॉक्टर येळगावकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले, अंकुशभाऊ गोरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, सोमनाथ भोसले, विशाल बागल, विकल्प शेठ शहा, चिन्मय कुलकर्णी, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, वृषाली रोमन, रवींद्र शेठ काळे, सुनील गोडसे तसेच सर्व नगरसेवक आणि शहरातील मान्यवर ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. तर वडूज शहरासह तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांची मजबूत फळी उभारण्याचा संकल्प श्री थोरवे यांनी केला आहे.
नमस्ते, मी अक्षय राजेंद्र थोरवे. नुकतीच माझी भारतीय जनता पार्टीच्या खटाव तालुका युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड झाली. गेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीपासून मी आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्यासोबत काम करत आहे व या दोन्ही निवडणुकीमध्ये मी केलेल्या निष्ठेचे फळ मला भाऊंनी दिले व सोनियाताई गोरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर साहेब, आपले तालुक्याचे अध्यक्ष अनिल माळी साहेब, जिल्ह्याचे सरचिटणीस विकल्प शेठ शहा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बंडा गोडसे सर, वडूज नगरीचे नगराध्यक्ष कार्यकारी नगराध्यक्ष काकासाहेब बनसोडे, तसेच सोमनाथ भोसले, विशाल बागल, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष धनंजयजी चव्हाण साहेब या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर ही महत्वाची जबाबदारी दिली व इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम, पक्षाचे विचार शेव तालुक्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे व युवका युवकांचं संघटन करून भारतीय जनता पार्टी खटाव तालुक्यामध्ये बळकट करण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढा विश्वास मी आज या ठिकाणी व्यक्त करतो.
आपल्या खटाव तालुक्यामध्ये एक सक्षम असं युवा नेतृत्व आमच्या जे आपले गोरे साहेब आहेत, ग्रामविकास मंत्री आणि सातारा जिल्ह्याच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, यांच्याशी यांनी जी केलेली कामाची धडपड आहे, ही लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, याची त्यांच्यापर्यंत माहिती गेली आणि असा एक चांगला असा कार्यकर्ता आम्हाला पक्षाला मिळाला. त्यामुळं सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि या जिल्ह्यातील सर्व मंडळींचा विचार झाला आणि एक असं चांगलं नेतृत्व आपल्या इथं उदयास येतंय, त्याच्यावर ही जबाबदारी टाकून त्याच्याकडून जास्तीत जास्त पक्षाकरता कशी मदत होईल हा विचार आम्ही ठेवला आणि या तरुण नेतृत्वाला संधी देऊन त्याच्या मागची फौज कशी भाजप होईल आणि भाजपचा नेहमीच कसा चढता आलेख राहील हा विचार करूनच आम्ही ही जबाबदारी अक्षय थोरवे यांच्यावर दिलेली आहे. आणि नक्कीच आम्हाला सार्थ अभिमान आहे किंवा आम्हाला ठाम विश्वास आहे की जे आम्ही जबाबदारी अक्षय थोरवे यांच्यावर दिली ते नक्कीच पेलतील आणि आपला संपूर्ण खटाव मंडल हे भाजपमय होईल यात काही आम्हाला शंका वाटत नाही. आमचे जे तालुक्याचे अध्यक्ष आहेत अनिलजी माळी यांनी आणि बाकी सर्वच कार्यकर्त्यांनी एकमताने हा निर्णय घेतला आहे आणि आम्ही सर्वजणही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहत आहोत. तर यांना या कामाकरता माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. यांनी असंच काम करत राहावं आणि यांच्या कामाचा आलेख दिवसेंदिवस वाढत राहावं. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.